मित्रांनो, जय शिवराय. लवकर लवकर जॉईन कर. हिंदकेसरी लखनच्या गोठ्यावरती आहे.
आता फुल पाणी.
सहज आज लखनला भेटावं असं वाटलं आणि मला माझ्या घरापासून जवळच आहे, त्याच्यामुळे लखनच्या गोठ्यावरती भेट देण्यासाठी आलो होतो.
संध्याकाळी असं
तर योगायोगाने लखनचे मालक सर्जेराव भाऊ आपल्याला भेटले. जवळपास 10-12 दिवस झाले नाशिकच्या मैदानापासून लखन गोठ्यावरती आहे.
उद्या जाणार आहे तुम्ही परवा.
छोटा मोठा लखन. भाऊ, 10-12 दिवस झाले लखन.
आता पावसामुळं मैदान नाही आहे.
हा
मला वाटतं किती तारखेच्या मैदानाला जायचं? 24 तारखेला आहे ना? 24 तारखेच्या मैदानाला जायचं तिकडे, परंतु पाऊस झाल्यामुळं ते मैदान कॅन्सल झालं.
हा हा
तेव्हापासून लखन आता गोठ्यावर आहे. आता 6 तारखेला का 5 तारखेला, 5 म्हणजे उद्या जाणार आहे.
भाऊ, जनावरांसोबत तुम्ही गोठ्यावरती आले की मागच्या वेळेस ते बघायला मिळालं, आज पण म्हणजे सगळं काम सोडून तुम्ही स्पेशली जनावरांना कुठेतरी चारा टाकावा, कुठेतरी शेण काढावं, त्या गोष्टीसाठी गोठ्यावर येता.
माझं आता रोजचंच रुटीन आहे ते. जर मी संभाजीनगर जिल्ह्याच्या बाहेर असेल तर त्या दिवशी माझ्या इकडे येणं होत नाही आणि त्या दिवशीच गोठ्यावर चक्कर होत नाही.
हा हा बरं.
नसता मी जर संभाजीनगर जिल्ह्यात असलो तर फिक्स चक्कर राहतो. आता मला वाटतं 2:30-3 वाजू लागले. रोज संध्याकाळी 4 वाजेनंतर 5 वाजेनंतर इकडेच राहतो, परंतु आज मला आता शेतीत काम आहे थोड्या वेळात, म्हणून मग आता दुपारी एक चक्कर मारून मग चालेल, संध्याकाळी इकडे राहणार नाही.
बरं.
पण रोजचा एक चक्कर किमान फिक्स राहतो.
हम्म हम्म.
जनावरांच्या पाठीवर हात फिरवला, थोडंफार चारा पाणी व्यवस्थित चालू आहे की नाही बघितलं की मनाला समाधान होतं.
तुमचा आवडीचा छोटा लखन दाखवा ना, <laughs> कारण की छोटा लखन घडतो सध्या. मोठ्या लखनपेक्षा छोट्या लखनची स्पीड चांगली आहे.
ओ आज जो चारा है ना लाल गवत, ये चारों को डाल दे. हो, फिर बाद में क्या करने का, 3 एक बोझे वहाँ काट के डाल देने का. हो, और कल जैसे फिर सबको बाहर छोड़ने का.
मित्रांनो, लाईव्ह चालू आहे आणि लखनचा गोठा, या लखनच्या गोठ्यावरती आपण आहे.
हाँ, कुछ जवारी का डालने का, एक दो जवारी की पेंड है और दो तीन वो. हाँ, और जब तक ये छोड़ेंगे फिर यहाँ से झाड़ू मार लेने का.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जवळ करोडी म्हणून टोलनाका आहे, करोडी गाव आहे, त्या गावाजवळ आणि राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर हायवेच्या जवळ हा गोठा आहे.
जानवर बरोबर 5 बजे अंदर बांध देने का. हो, 5:30 बजे फिर दूध का काम चालू होता है. वो सब ला लिया कि कुट्टी जानवर बाहर छोड़े जब तक अपना क्या है क्या नहीं, ये यहाँ बैठे रहते, ये बैल का संभालते.
अगदी एकदम सुसज्ज मोठा शेती असेल त्यांची, शेततळा असेल किंवा सराव पाटीजी लखनला या ठिकाणी, या सगळ्या गोष्टी एकदम आवडवे.
हाँ, ये बैल का संभालते तो एक कुट्टी के मसाला ला लेने का. ये दूध निकालने लग गए कि दूध कुट्टी का निकालना शुरू कर देने का. नहीं नहीं, किसके क्या दो गेला ना.
गोठा बघशाल तुम्ही तर फक्त लखन आणि छोट्या लखनची केअर नाही, तर इथं सगळ्या जनावरांची काळजी घेतल्या जाते.
हा, बाहेर घ्या तिकडे, बाहेर घ्या. ते पलीकडे घ्या अगोदर, पलीकडे ती घ्या अगोदर.
गाई बघा, जर्सी गाई असेल, खिल्लार गाई असतील, ह्या खिल्लार गाई बघा.
लाल लाल.
हा त्याला ते चारा टाकू दे.
भाऊ, खिल्लार गाई किती आहे? खिल्लार गाई किती आहे?
खिल्लार काही 6-7 आहे ना, 6-7. पहिले एक जुनी होती आमची, आता 6 आहे पुन्हा.
हा हा
7 गाय आहे टोटल खिल्लार. एक आमची जुनी गावरान गाय आहे.
बरं, हे म्हैस कोणती? या दूध देता आता?
हा हे जाफराबादी म्हैस आहे. आता सध्या दूध नाही, आता गाभण आहे. आता ही जनधन एक महिना 2 महिन्याच्या आतमध्ये, ही बी 2-2.5 महिन्यात जमल.
हा बरं.
बाकी आता
टोटल किती जनावर आहे बरं सगळे?
सगळे 50-60 जनावर आहे ना, लहान मोठे.
50. बरं, चला, सगळ्यांची प्रतीक्षा, सगळ्यांना अपेक्षा आहे की लखन दाखवा एकदा. हे बघा मित्रांनो, लखनचा गोठा एकदम सुसज्ज, खूप मोठी जागे, खूप मोठ्या जागेत लखनचा गोठा आहे.
ये तो पांडू है हमारा, आएगा वो मार्केट मार्केट में आएगा वो.
ही लखनला ने आण करणारी हा रथ,
त्याला चारा कोण टाकला
याच रथात लखन भारतभर भ्रमंती करतो आणि मराठवाड्यातला, मी तर म्हणतो महाराष्ट्रातला एकमेव नंदी असेल भाऊ, महाराष्ट्रातला एकमेव नंदी असेल लखन की त्याचा सगळ्यात जास्त प्रवास झालेला आहे.
चाल. अरे निघला करते की नाही? हो, ही गोष्ट नक्की खरी असेल माझ्या दृष्टीनं, कारण आता सेकंदात ज्या वेळेस तो पळाला 2 वर्ष तर आपल्या MP पर्यंत, पुन्हा गोंदियापर्यंत, पश्चिम म्हणजे पूर्णच्या पूर्ण विदर्भ, मग हे खूप लांब प्रवास व्हायचा ना.
हम्म हम्म
संभाजीनगर ते गोंदिया भाग जवळपास 6 किलोमीटर.
कमी वेळेत जास्त प्रवास झाला लखनचा.
हो, 2 वर्ष तर तो सेकंदात पळाल्यामुळे खूप प्रवास झाला. आणि मागचे 2 वर्ष तो आता पश्चिम महाराष्ट्रात पळतोय आणि मुंबईत पळतोय.
बर,
तर इथून पण ते पण आम्हाला अंतर 300-350 किलोमीटरचं जायचं, 300-350 यायचं, म्हणजे त्याच्यामुळं प्रवास मात्र खूपच जास्त होऊन जातो.
हो, मोठा लखन, हा छोटा लखन, हा सर्जेराव भाऊंचा सगळ्यात आवडता छोटा लखन आणि हा ओम्या हा मनोहर भाऊंचा आवडता लखन. आवडी निवडी ठेवलेला आहे.
म्हणून वर्षाचा लाडका आहे तो.
<laughs> मनोहर शेठचा सगळ्यात लाडका. याचे वैशिष्ट्य सांगा ना भाऊ थोडेसे छोट्या लखनचे.
आता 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 तो पळाला, आता या वर्षी त्याला
पण मैदान कुठलंच खाली नाही ना.
हा मैदान गुलालाच आहे.
ज्या नाशिकच्या मैदानात लाखोंचा जनसमुदाय जिथं होता त्या मैदानामध्ये खूप मोठमोठाले नामांकित बैल होते, नंदी होते, त्यांनी माघार घेतली, ते कुठेतरी बॅकफुटवर राहिले, पण या छोट्या लखनने करून दाखवलं आणि फायनल पर्यंत मजल मारली.
बरोबर, 100% फायनल पर्यंत गेला आणि मला वाटतं क्वार्टर फायनलमध्ये चौथा पाचवा नंबर, दुसऱ्या नंबरला उतरला.
हा हा
तसं जो आता जास्त मैदान नाही पळाला, तो 5-6 मैदान झाले, 5-6 मैदानात तो गुलालातच आहे.
हम्म बरं,
त्याच्या अंगावर एफ लिहिलंच आहे फायनल.
हा, फायनलचा मानकरी आहेच.
हा
मित्रांनो, मोठा लखन, छोटा लखन,
अभी दिवाली दिवाली के बाद में पांडु भी मार्केट में आएंगे.
याचं काय नाव?
पांडू,
पांडू.
लाडका पांडू आहे घरच्या गाईचा,
याचं वेगळंच नाव ठेवलं.
घरच्या गाईचा लाडका आहे तो.
बर, थोडीशी एक कमेंट येते आणि महत्वाची कमेंट आहे. पेडगाव, मागच्या वर्षी पेडगावच्या मैदानात बकासूर आणि लखन राहिला हिंदकेसरी. ह्या वर्षी काय नियोजन असू शकतं अंदाजा?
आता नियोजन सगळं आमचे बंधू मनोहर शेठ आणि आम्ही करतो.
हम्म हम्म
कदाचित नियोजन झालेलं पण असेल, पण ते मी जास्त बघत नाही, त्याच्यामुळे माझ्यापर्यंत तो निरोप नाही आहे.
बर. हम्म हम्म
नियोजन होईल असेल पेडगावचं पण, कारण पेडगावला यावर्षी तो दोन्ही दिवशी पळणार आहे. आदतमध्ये पण म्हणजे 21ला पळायला आणि 22ला पळणार आहे, दोन्ही दिवशी पळणार आहे तो.
हा हा. आवी, काय सांगशील, गुड न्यूज भेटेल का प्रेक्षकांना, बैलगाडा शौकीनांना गुड न्यूज भेटेल का? बकासूर आणि लखन पळताना दिसू शकतो का? अंदाजा आहे का?
अंदाजा तसं तर आहे म्हणा, पण बघू आता अजून आम्ही तसं काय म्हणजे 8 दिवसाच्या नंतरच पायरा करायचं ठरलंय.
बर, म्हणजे मैदान 8 दिवस पुढे राहिल्याच्या नंतर पायरा करायचा.
हा, कारण की आता समजा आता कुठले बैल पळते नाही पळ म्हणजे नाही का, आता पैरा केला आणि बैल उन्नीस आला तर ते मानाचं मैदान आहे ना, म्हणजे असे एक दोन मैदान आमचे असेच वायपट गेले तर त्याच्यामुळे आपलं 8 दिवसाच्या नंतरच पायरा करायला ठरलं.
हम्म हम्म बर, नक्कीच. म्हणजे प्रेक्षकांना कुठेतरी लखनकडनं अपेक्षा आहे, कारण पेडगावचं मैदान, मागच्या वर्षीचा अनुभव सांग ना, मागच्या वर्षी काय झालं? मागच्या वर्षी काय झालं?
मागच्या मागच्या वर्षी गाडी माझे झेंड्यावर तर माझं लक्ष पण नव्हतं. मागच्या वर्षी आमचं म्हणजे स्टार असल्यागत समजा नाही का, एक उदाहरण स्टार, कारण की आमच्या नशिबात होतं हिंद केसरी व्हायचं, तर त्यावेळेस आम्ही हिंद केसरी झालो. कारण की गटाला माझं लक्ष नव्हतं झेंड्यावर, झेंडं पडलं बैलांनी, मला म्हणजे लक्ष नसताना पण बैल माझ्या हातनं निघून गेलाय.
हम्म
म्हणजे ते व्हिडिओ एकदम लय व्हायरल झालेले.
बर.
माझं लक्ष नव्हतं, अशी मान भिंग वस्तू झेंडं पडलं होतं माझ्या हातनं, कसा सुटून गेला बैल,
पेडगावला कसं आहे, जास्त तिथं बैलजोड्या आल्यामुळं गट जास्त होतात, त्याच्यामुळे ते थोडंफार कोणी रेडी असलं नसलं तरी झेंडा टाकून देतात.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळं बैलाचं आणि जे सोडणारे असतात त्यांचं तिथं 100% लक्ष असायला पाहिजे.
हम्म.
म्हणून आई म्हणतात माझं लक्ष नसताना बैलाचं लक्ष होतं, आणि बैलांनी जसं झेंडा पाडायचा बैलांनी याला हाताला झटका मारून बैल निघून गेला.
निघून गेला.
गाडी कशी पळाली लखन बकासूर?
गाडी चांगली पळाली ती. हो, चांगली गाडी पळाली.
बैलगाडा
गाडी तसं जर म्हणलं ना तर गाडी गट, सेमी आणि फायनल गाडी मागच पळत होती छकड्याने.
बैलगाडा क्षेत्रातले सचिन तेंडुलकर, विराट कोहली पळाले.
हा, म्हणजे म्हणजे मागच राहायची गाडी, छकड्याने मागं राहायची, पण ज्यावेळेस गाडी 100 फूट राहिलं का पुढे चढाल, त्या 100 फुटात गाडी छकडा काढायची, कारण दोन्ही बैल पुढे पळायला जायचे.
बर.
नक्कीच मित्रांनो, पेडगावच्या मैदानात पुन्हा काहीतरी इतिहास घडू शकतो. आणि आपल्याला काय सांगावं, दोन्ही मालकांचं काय नियोजन होतं, बकासूर आणि बैलगाडा क्षेत्रात सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली हे दोन आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसतील, मैदान गाजवताना दिसतील. आणि नशिबाने साथ दिली तर बकासूर आणि मथुरची गाडी पळून त्या ठिकाणी हिंदकेसरी पण होऊ शकते असा अंदाज आहे. दोन्ही मालकांच्या नियोजनाने काय होतं बघूया. आपण लखनच्या गोठ्यावरती होतो. इथे एक महत्वाची मुलाखत घेण्यासाठी आलो होतो. सर्जेराव भाऊ चव्हाण ज्यांना आपण बघितलं आत्ताच लाईव्ह मध्ये, त्या भाऊंकडनं एक नियोजन थोडंसं मागं आयोजित करायचं होतं. आणि मित्रा लखन आणि मथुरची गाडी विचारतो, मी सांगतो मुलाखतीत तुम्हाला तो विषय क्लिअर करतो. तर सर्जेराव भाऊचा जो विषय सांगायचा राहिला तर त्यांना एक स्पर्धा आयोजित करायची, त्यांच्या कल्पनेतून ती स्पर्धा होणार आहे. तर त्यांचं ते नियोजन आहे, त्याच्या संदर्भात मी त्यांची मुलाखत घ्यायला आलो. तर लखनचा गोठा होता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपले बाकीचे इतर व्हिडिओ देखील बघा आणि व्हिडिओ कसे होत आहे ते पण सांगा. चॅनलवरती जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, बाकीचे व्हिडिओ देखील बघा. धन्यवाद. जय शिवराय.